उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. सारा 127 वर्षे जगली. एवढेच तिचे आयुष्य होते. सारा ही कनान देशातील कर्याथ आर्बा म्हणजे हेब्रॉन येथे मृत्यू पावली आणि अब्राहाम तिच्यासाठी शोक आणि विलाप करण्यास आला. अब्राहाम सारेच्या मृत देहाजवळ उभा राहून हितीच्या लोकांना म्हणाला, मी तुमच्यामध्ये उपरा आणि परदेशी आहे. माझ्या मालकीचे कब्रस्तान तुमच्यामध्ये असावे म्हणून मला जागा द्या, म्हणजे मी आपल्या मृतास मूठमाती देईन. यानंतर अब्राहामाने आपली बायको सारा हिला कनान देशातले मम्रे म्हणजे हेब्रॉन याच्या पूर्वेस म्हणजे मकपेलाच्या शेतातील गुहेत पुरले. अब्राहाम आता वृद्ध होऊन अगदी वयातीत झाला. परमेश्वराने अब्राहामाला सर्व बाबतीत आशीर्वादित केले होते. अब्राहामाच्या सर्वस्वाचा कारभार पाहणारा एक सर्वात जुना सेवक होता. त्याला त्याने म्हटले, तू आपला हात माझ्या मांडीखाली ठेव. मी तुला परमेश्वराची, आकाश आणि पृथ्वी यांच्या देवाची शपथ घेण्यास सांगतो की ज्या कनानी लोकांत मी राहत आहे त्यांच्या मुलीपैकी कोणतीच माझ्या मुलासाठी तू वधू म्हणून निवडणार नाहीस. तर माझ्या देशाला माझ्या आप्तांकडे जाऊन तेथून माझा मुलगा इसहाक याच्यासाठी वधू पाहून आणशील. त्याचा सेवक म्हणाला, यदा कदाचित ती वधू माझ्याबरोबर या देशात येण्यास कबूल झाली नाही, तर ज्या देशातून तुम्ही आला त्यात तुमच्या मुलाला मी परत घेऊन जावे काय?
तेव्हा अब्राहाम त्यास म्हणाला, खबरदार, माझ्या मुलाला तिकडे न्यावयाचे नाही. स्वर्गीच्या ज्या परमेश्वर देवाने मला माझ्या बापाच्या घरातून, माझ्या जन्मभूमीतून आणले आणि मला शपथपूर्वक सांगितले की हा देश मी तुझ्या संततीला देईन, तो तुझ्या पुढे आपला दूत पाठवील आणि तू तेथूनच माझ्या मुलासाठी वधू आण. पण ती वधू तुझ्याबरोबर येण्यास कबूल झाली नाही तर तू या माझ्या शपथेतून मोकळा होशील. मात्र माझ्या मुलाला तिकडे परत नेऊ नकोस. इकडे इसाक बेर लहाय रोई विहिरीकडून आला होता. तो नेगेबात राहत असे. इसाक हा संध्याकाळच्या वेळी ध्यान करायला रानात गेला असता त्याने दृष्टी वर करून पाहिले, तो त्याला उंट येताना दिसले. रिबेकेने दृष्टी वर करून इसाकाला पाहिले तेव्हा ती उंटावरून उतरली. तिने त्या सेवकास विचारले, हा रानात आपणास सामोरा येत आहे तो कोण? सेवक म्हणाला, हा माझा धनी. तेव्हा तिने बुरका घेऊन आपले अंग झाकले. मग आपण काय काय केले ते सर्व त्या सेवकाने इसाकाला सांगितले. मग इसाकाने रिबेकेला आपली आई सारा हिच्या तंबूमध्ये आणले. त्याने रिबेकेचा स्वीकार केला आणि ती त्याची पत्नी झाली. त्याचे तिच्यावर प्रेम होते आणि तिच्यामुळे आपल्या आईच्या पश्चात इसाकाला समाधान लाभला. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने मत्तय नावाच्या मनुष्याला जकातीच्या नाक्यावर बसलेले पाहून त्याला म्हटले, माझ्या मागे ये. तेव्हा तो उठून त्याच्या मागे गेला. नंतर तो घरात भोजनास बसला असता बरेच जकातदार आणि पापी लोक येऊन येशू आणि त्याचे शिष्य यांच्या पंक्तीस जेवावयास बसले. हे पाहून परुशी त्यांच्या शिष्यांना म्हणाले, तुमचा गुरु जकातदार आणि पापी लोक यांच्याबरोबर का जेवतो? हे ऐकून येशू म्हणाला, निरोग्यांना वैद्याची गरज नाही, तर आजारांना आहे. मला दया पाहिजे, यज्ञ नको. याचा अर्थ काय हे जाऊन शिका. कारण नीतिमानांना नव्हे तर पापी जनांना बोलवण्यासाठी मी आलो आहे. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.